हॉटेलमध्ये एकटा बसून जो खाऊ शकतो ना, तो जगात कशालाच घाबरत नाही. मैत्रिणींबरोबर भांडण झाल्याने डायलॉगबाजी केली खरी, पण मी जशी वर पोहोचले आमची बट्टी झाली. त्याच्यामुळे
Welcome day 2.
माझी मागे चाललेली हेअरलाईन बघण्यापासून मी मिनी व्लॉग सुरू केला, पण तितक्यातच स्टेशनवर मला अत्यंत वेगळ्या धाटणीच्या केसाचे, सुंदर केसांचे आणि अत्यंत कॉन्फिडंट काका दिसले. त्यांचा कॉन्फिडन्स पाहून मी माझाही कॉन्फिडन्स बूस्ट केला आणि ऑफिसला पोहोचले. तिथे दर्शन झालं प्रथमेश सरांचं आणि मग
मला इथे पिंपल आला, त्याच्यावरती कोणतरी उपाय सांगा. एका दिवसात पिंपल कसा झाला जाईल?
कापून टाक.
थोडीशी मस्करी केल्यानंतर आम्ही ऑर्डर केली झेप्टोची ही कॉफी. अंकिता प्रसितासाठी कॅपेचिनो ऑर्डर केला होता आणि माझ्यासाठी cool cool cold coffee, classic cold coffee, जिची टेस्ट, थांबा ना, रिव्ह्यू येतोय, जरा थांबा.
Very nice Zepto, good job.
फक्त माझाच नाही, सगळ्यांचा रिव्ह्यू चांगला होता. हिने कॉफी ऑर्डर केली नाही, त्यामुळे तिला थोडा रिग्रेटही होत होता. कॉफी वगैरे प्यायल्यानंतर आम्ही गेलो कॅन्टीनमध्ये. आमचा एक कलीग अजय याच्या बड्डे सेलिब्रेशनसाठी काजू कतली फ्लेवरचा केक आणला होता आणि त्यानंतर अजयने आम्हाला सगळ्यांना समोसा पार्टी दिली. समोस्याबरोबरच आलं होतं स्प्राईट, ज्याचं आम्ही काहीतरी मिसळून बनवण्याचा प्रयत्न केला. मग आम्ही पोहोचलो मरीन ड्राईव्हला, नेपाळमध्ये चाललेल्या सगळ्या प्रकरणावरती वॉक्सपॉप करायला. जाता जाता ट्रेनमध्ये मला त्या जे विकायला येतात ना, त्यांच्या एका बाळाला झोपवणाऱ्या प्रवासी दिसल्या. तोही क्षण कॅप्चर केला आणि हे या दिवसातले सुंदर सुंदर फोटोज. आजचा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि पुढच्या मिनी ब्लॉगसाठी आजच माझ्या चॅनलला फॉलो आणि यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.